LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मला आज हे मी पत्रकार परिषद घेण्यापूर्वी मला थोडं स्पष्ट करायचं आहे की मला ज्यावेळी दुसऱ्या विषयावर यायचं आहे, कारण तो विषय महत्त्वाचा आहे. मला माझे आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्या घटना विशेषतः दहा बारा दिवसामध्ये काँग्रेस अंतर्गत उमेदवारीकरता थोडा वाद सुरू आहे, वेगवेगळे मतप्रवाह येत आहेत, ह्याबद्दल सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं आणि मागच्या वेळचा एक उमेदवार या नात्यानं मला विश्वजित कदमांच्या बरोबर आमच्या महाराष्ट्रातल्याही वरिष्ठ नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्याविषयी तुम्ही काहीही बोलायचं नाही, कारण भारतीय जनता पक्ष जाणीवपूर्वक केवळ सांगलीमध्ये नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी गेल्या वेळेला भारतीय जनता पक्ष निसटच्या फरकानं विजय झालेला आहे तिथं काही करून महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये फूट पाडायची, मग काँग्रेसचा उमेदवार म्हणून गेल्या वेळचा मी असेल आणि कुठंतरी राष्ट्रवादीचा उमेदवार थोड्या फरकानं पराभूत झालेला असेल, शिवसेनेचा झालेला असेल, तर तिथं हा भारतीय जनता पक्षाचा एक त्यांच्या अंतर्गत कोर ग्रुपचा हा व्यापक राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता हा एक प्लॅन आहे आणि आमच्या दृष्टिकोनातनं आम्ही सावध आहोत. केंद्रातले नेते, राज्यातले महाविकास आघाडीचे नेते या बाबतीमध्ये अत्यंत सावध आहेत. जिथं स्ट्रेट फाईट असेल तिथं ते तिरंगी करण्याच्या नादात आहे याची कल्पना आहे आणि मी तेवढा सूज, त्यामुळं मीही ठरवलं आहे, कारण मी एक पक्ष आदेश पाळणारा मी कार्यकर्ता आहे, पक्षाच्या नेत्यांचे आदेश पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला पत्रकार मित्रांना माझी विनंती तुम्हाला या संदर्भामध्ये आपण कृपा करून कोणते प्रश्न विचारू नये अशी विनंती आहे की जेणेकरून माझ्या बोलण्यात अधिक काहीतरी आणखी कुठेतरी वाद निर्माण होतील आणि त्यामुळं ती माझी विनंती आहे. आणि निश्चितपणानं मी जसं सांगितलं की मला विश्वास आहे की येणारी विधानसभा निवडणूक देखील आम्ही जसं लोकसभेला एकसंघपणाने निवड निवड म्हणजे ती निवडणूक लढवली, तशीच विधानसभेची ही निवडणूक लढवली जाईल. याकरता केंद्रातले, राज्यातले वरिष्ठ नेते आणि जिल्ह्यातले आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम हे खूप सिरियस आहेत, गंभीर आहेत की त्यांनी ठरवलंय की कुठेही आता आपापसातली फूट पडून द्यायची नाहीये. त्यामुळं माझी मी तुम्हाला विनंती केलेली आहे. आणि मला या बाबतीमध्ये या संवाद सांगलीसाठी म्हणून खरं म्हणजे सांगलीचा आम्ही आता तुम्हाला सांगितलं की आपला आपली पिवळी धमक, हळद आणि भडंग, बेदाणे, द्राक्षे हे आपल्या सांगलीचे ब्रँड आहेत. आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला की या सांगलीचे जे अनेक जे ब्रँड आहेत त्यांना समोर आणायचं. म्हणून आमचा प्रयत्न सुरू झाला की ह्याबरोबरच सांगलीमध्ये खरोखर चांगलं काम केलेल्या व्यक्ती असतील, सांगलीच्या बाहेर गेलेले असतील, देशाबाहेर गेले असतील, अगदी सात समुद्रापलीकडं पार गेलेले असतील, अशा.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.